बघा बघा महाराज साहेब नाहीतर बापट साहेबांचा पुतळा साताऱ्यात बांधा. गेले कित्येक वर्षापासून सातारा नगरपालिकेमध्ये प्रशासक राज्य आहे. प्रशासक राज्य म्हणजे बापट साहेबांचे राज्य. खरं तर गेल्या काही महिन्यापूर्वी साताऱ्यामध्ये अनेक भागांमध्ये कोट्यावधी रुपये खर्च करून रस्ते तयार करण्यात आले. मात्र यातील काही रस्ते पहिल्याच पावसात धुवून गेले. या धुवून गेलेल्या रस्त्यांमुळे सातारा शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य वाढलंय. यामुळे सातारकरांचं कंबरडं मोडलंय. असं असताना देखील दोन्ही राजे गप्प का, असा सातारकरांना प्रश्न सतावत आहे. बापट साहेबांना सातारकरांची सेवा करण्याचे व्रत सोडायचे नसल्याने त्यांनी बढती होऊन देखील साताऱ्यात मुख्याधिकारी पदावरच ठाण मांडले आहे. यामुळे यामागचं गोड बंगाल काय, असा प्रश्न सातारकरांना सतावत आहे.
महाराज साहेब आता बापट साहेबांचा पुतळा बांधा. सातारा पालिकेत गेल्या काही वर्षांपासून प्रशासक राज आहे. प्रशासक म्हणजेच आपल्या बापट साहेबांचे. बापट साहेबांच्या प्रामाणिक आणि भ्रष्टाचार विरहित कारभारामुळे गेल्या काही महिन्यांपूर्वी सातारा शहरात कोट्यावधी रुपये खर्चून डांबर टाकलेले रस्ते अक्षरशः धुवून गेलेत. खड्ड्यांमुळे रस्त्याची चाळण झाली असून सातारकरांचे या त्यामुळं अक्षरशः कंबरडे मोडलेत. सातारकरांना अनंत अडचणींचा सामना करावा लागत असताना दोन्हीही महाराज गप्प कसे असा प्रश्न सातारकरांना सतावत आहे. अनेकदा बदली होऊनही बापट साहेब सातारा पालिकेच्या मुख्याधिकारी पदाची खुर्ची काहीही केल्या सोडत नाहीत. उपायुक्तपदी बढती झाली पण बापट साहेबांना सातारकरांची सेवा करायचे व्रत सोडायचं नसल्यानं त्यांनी बढती नाकारून मुख्याधिकारी पदावरच ठाण मांडलाय. यामागचे नेमके गौड बंगाल काय असा प्रश्न उपस्थित झाला आहे. या प्रश्नाचं उत्तर सातारकरांना विचारले असता फक्त आणि फक्त मलिदा असं उत्तर मिळत आहे. त्यामुळे बापट साहेब सातारकरांची सेवा या गोंडस नावाखालची मेवा खात असल्याचं बोललं जात आहे. साताऱ्यातील रस्त्याच्या विदारक चित्रावरून आणि पावसात वाहून गेलेल्या सिमेंटच्या गटारावरून तरी हे स्पष्ट झालेलंच आहे. असो, सातारा शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह अनेक महापुरुषांचे पुतळे आपल्या इतिहासाची साक्ष देत उभे आहेत. या महापुरुषांचा सातारकरांना नेहमीच आदर आणि अभिमान आहे. अशा आपल्या ऐतिहासिक साताऱ्यात कसल्याही प्रकारचा भ्रष्टाचार न करता प्रामाणिकपणे सातारकरांची सेवा करणाऱ्या बापट साहेबांचा सन्मान होणं आवश्यक आहे. यामुळे ज्या महाराज साहेबांनी बापट नावाचा दत्त सातारा पालिकेत उभा ठेवला आहे अशा ध्रुव बाळाच्या छोटेखानी पुतळा पालिका प्रवेशद्वारावर उभारून त्यांचा यथोचित सन्मान केला पाहिजे अशी अभिमानास्पद मागणी सातारकरांमधून जोर धरू लागली आहे. त्यामुळे अशा महान मुख्याधिकाऱ्यांच्या साताऱ्यात असतानाच योग्य सन्मान झाला पाहिजे म्हणून सातारकरांच्या मागणीचा विचार करून महाराज साहेबांनी याबाबत सकारात्मक निर्णय घेतला पाहिजे अशी सार्थ अपेक्षा.